सोलापूर शहराला अनुसरून बसचा आकार निर्धारित, सोलापुर विकास मंचच्या मागणीला यश. सोलापुर विकास मंचच्या सातत्यपूर्ण आणि अभ्यासपूर्ण प्रयत्नामुळे सोलापूर शहरातील परिवहन व्यवस्थेतील मोठी सुधारणा होणार आहे. सोलापूर महानगरपालिकेची परिवहन व्यवस्था गेल्या 10 वर्षात अत्यंत खालावलेली होती. 2014 साली सरकारच्या JNNURM योजनेअंतर्गत मिळालेल्या 144 बसेस फार कमी काळ चालल्या आणि सध्या तर त्या भंगार अवस्थेत आहेत. परंतु सोलापुर विकास मंचच्या अथक प्रयत्नामुळे परिस्थितीत आता बदल झाला आहे. पंतप्रधान ई बस सेवा योजनेअंतर्गत सोलापूर शहरासाठी नोव्हेंबर 2023मध्ये 100 ई बसेस मंजूर करण्यात आल्या होत्या. सोलापुर विकास मंचने सोलापूर शहरातील रस्त्याची रुंदी, वळणे आणि टर्निंग रेडियस यांचा बारकाईने अभ्यास करून लांबलचक ई बसच्या ऐवजी मिनी बस उपयुक्त ठरतील असे अभ्यासपूर्ण मांडणी केली. त्यामुळे सेंट्रल सेक्शन अँड स्टँडिंग कमिटीने खास सोलापूरसाठी 70 मिनी बसेस आणि 30 नियमित आकाराच्या मोठ्या बसेस मंजूर केल्या आहेत. या 70 मिनी बसेस सोलापूर शहरात सहज फिरू शकतील, वळू शकतील आणि प्रवाशांना अधिक चांगल्या पद्धतीने सेवा देऊ शकतील. केंद्र सरकारकडून संबंधित आशयाचे पत्र सोलापूर महानगरपालिकेला प्राप्त झाले आहे आणि महानगरपालिका परिवहन विभागाने सोलापुर विकास मंचला ही माहिती कळवली आहे. सोलापूरच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या सोलापुर विकास मंचच्या या यशस्वी प्रयत्नामुळे शहरातील परिवहन व्यवस्था मोठी सुधारणा होणार आहे. त्यामुळे सोलापुर विकास मंच अलीकडे खूप चांगले काम करत आहे आणि वरचेवर सोलापूर शहरासाठी काहीतरी प्रगती करत आहे. त्यामुळे सर्व सोलापुरांना एक आनंद मिळणार आहे.
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news 24 Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजमार्ग. यात वाढदिवस, लग्न समारंभ, ऑर्केस्ट्रा जाहिरात, उद्घाटन जाहिरात, जागा भाड्यानं देणं घेणं, जागेची खरेदी विक्री, गाड्यांची खरेदी विक्री, फळांची विक्री, महोत्सव शिबिर याची जाहिरात केली जाईल. तसंच खास निवडणुकीसाठी text messages, WhatsApp group message, voice calling, तेही स्वतःच्या आवाजात इलेक्शन डायलिंग, तेही कमी पैशात कमी वेळात आमच्या माध्यमातून. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile number 9970308484.